Bhadgaon शेतकरी संघात ज्वारी खरेदीसाठी शेतकऱ्यांची तोबा गर्दी, मात्र आदेशाची प्रतीक्षाच. Bhadgaon शेतकरी संघाच्या कार्यालयात आज दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासूनच शेकडो शेतकऱ्यांची गर्दी पाहायला मिळत होती. ही गर्दी ज्वारी खरेदीसाठी नाव नोंदणीसाठी झाली असून अद्याप शासकीय आदेश प्राप्त न झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. शेतकरी संघटनेकडून मिळालेल्या माहितीनुसार आदेश प्राप्त झाल्यानंतरच खरेदी प्रक्रिया सुरू केली जाईल आणि याची माहिती सर्व शेतकऱ्यांना वेळेवर दिली जाईल. या संदर्भात Bhadgaon शेतकरी संघाचे चेअरमन भैयासाहेब पाटील यांनी स्पष्ट केले की शासनाकडून आदेश मिळताच आम्ही ज्वारी खरेदी सुरू करू. कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही याची पूर्ण जबाबदारी आमची असणार आहे. शेतकऱ्यांनी घाई गडबड न करता अधिकृत घोषणा होईपर्यंत संयम बाळगावा असे आवाहन देखील संघटनेकडून करण्यात आले.
च्या संदर्भात शेतकऱ्यांना आज रविवार असून इथं यावं लागलं, त्याच्यामुळे माझी शेतकी संघाला वैयक्तिक विनंती राहील की आपण जेही धोरण ठरवाल त्याची ठोस भूमिका घ्यावी आणि त्या भूमिकेनुसार शेतकऱ्याचे हाल होणार नाहीत आणि सगळ्यात जास्तीत जास्त सर्व तालुक्यातील शेतकऱ्याची नोंदणी करून सर्व जी पिकं आहेत, जी जी शेतकी संघाला अधिकृत आहेत ती कशी शेतकऱ्याची आपण खरेदी करून याकडे वरी महाराष्ट्र शासनाकडे आपण पूर्तता करावी ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी वैयक्तिक विनंती करतो.
वशिलेबाजी चालायला नको.
शेतकी संघाच्या वतीने मला एक विनंती शेतकी संघ संघाच्या डायरेक्टर आणि चेअरमन साहेबांना की बी कोणत्याही बाजारीकरण इथे व्हायला नको, कारण आपण बऱ्याच वर्षापासून आम्हाला स्वतः शेतकरी म्हणून अनुभव आहे अनुभव आहे की व जे खरा शेतकऱ्याचा माल राहून जातो आणि व्यापाऱ्यांचा माल आपल्या अगोदर तिथे जातो आणि आपल्या अगोदर म्हणजे व्यापारी घर राहता आणि ते नाव नोंदलेलं असतो.
जातो.
जेव्हा आपण जे माल मोजला जातो त्यावेळेला आपण तिथे बघतो तर तेव्हा व्यापाऱ्यांच्या गाड्या, ट्रॅक्टर, घोड्या सर्व तिथे राहतात. म्हणून खरा शेतकरी जो असेल त्याचाच माल मोजला जायला पाहिजे. जो व्यापारीकरणाचा माल असेल जो तर सापडला तर त्यावेळेस त्या आम्ही शेतकरी आम्ही शेतकरी म्हणून तेव्हा तो हाणून पाडू.
रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसच्या शासनाच्या निर्णयानुसार भरडधान्य खरेदी केंद्र Bhadgaon शेतकरी संघात सुरू झाले आहे. चना खरेदी, तूर खरेदी चांगल्या प्रमाणात शेतकऱ्यांना माल त्यांचा नोंदणी झाला आणि चांगल्या प्रमाणात त्याची खरेदी बी होणं सुरू आहे. आत्ताच शासनाने दोन दिवसापूर्वी परिपत्रक निर्गमित केलं. ज्वारी, मका, बाजरी यांच्या खरेदीसाठी शासनाने चांगल्या पद्धतीने शासन हमी भाव पण चांगला, ज्वारीसाठी तेहतीसशे पंच्याहत्तर, मक्यासाठी तेवीसशे अशा चांगल्या पद्धतीने हमी भावसुद्धा शासनाने जाहीर केलेत. आणि आज रोजी शासनाचं पोर्टल अजूनपर्यंत सुरू झालं नाही. फक्त शासनाचे आदेश झालेत की एक तारखेपासून आपण खरेदी सुरू करावी, परंतु पोर्टल सुरू न झाल्यामुळे शेतकऱ्यांची प्रचंड गैरसोय झालेली आहे. आम्ही शेतकी संघाच्या वतीने कुठल्याही शेतकऱ्यांना आव्हान केले नाही. शासनाचं ज्या वेळेस पोर्टल सुरू होईल त्यावेळेस आपण शेतकऱ्यांनी शेतकी संघाशी संपर्क करावा किंवा शेतकी संघ तसं त्या पद्धतीने वर्तमानपत्रातून, व्हॉट्सअप मीडियाच्या माध्यमातून तात्काळ शेतकऱ्यांना कळवलं जाईल. तरी शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की आपण थोडं सहकार्याची भावना ठेवावी आणि जेव्हा शासनाचं अधिकृत पोर्टल चालू होईल त्यावेळेस जर आपण माल आपलं उतारे, आपलं नावं, उतारे, सगळे डॉक्युमेंट्स आपण त्यावेळेस आणले तर त्या वेळेस चांगल्या पद्धतीने आपली नोंदणी पण होईल आणि ती नोंदणी अधिकृत समजली जाईल. आज रोजी शेतकरी दोन दिवसापासून जे काही प्रचंड इकडे चकरा मारतायत शासनाच्या पत्रानुसार, परंतु असं शासनाचे कुठलंही ऑनलाईन प्रोसेस सुरू न झाल्यामुळे हे शेतकऱ्यांचीही गैरसोय सोय होते आणि संघाचाही त्याच्यात कर्मचारी वगैरे यांना खूप लोकांना त्रासाला सामोरे जावं लागतं आहे. म्हणून आम्हाला आम्ही आपल्या माध्यमातून सगळ्यांना कळकळीची विनंती करतो की येत्या दोन दिवसात शासनाचं पोर्टल सुरळीत चालू होईल, तेव्हा सगळ्या शेतकऱ्यांचा, पूर्ण तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचा मका, ज्वारी, बाजरी जे भरधान्य आहे ते सगळ्यांची नोंदणी केली जाईल आणि एकही शेतकरी वंचित राहणार नाही, अशी आम्ही शेतकी संघाच्या प्रशासनाच्या वतीने सगळ्या शेतकऱ्यांना हमी देतो आणि थांबतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.